Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला तालुक्यात भीषण अपघातात दोघांचा मृत्यू. शेतात उडीद काढण्यासाठी दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांच्या दुचाकीला भरधाव अज्ञात वाहनानं समोरून जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात एकाचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झालाय, तर अन्य एकाचा सांगोला येथील खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याची घटना बुधवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 1:30च्या सुमारास सांगोला जत महामार्गावरील लोणविरे फाटा इथं घडली. संजय नारायण बाबर वयवर्ष 40 राहणार सांडसमळा वाडेगाव तालुका सांगोला व श्याम उर्फ धनाजी प्रकाश काशीद वयवर्ष 31 राहणार सलगरे मोरगाव तालुका कवठे मंकाळ जिल्हा सांगली अशी मृतांची नावं आहेत. याबाबतची अधिक माहिती अशी की मूळचे माणेगाव तालुका सांगोला, सध्या वाडेगाव येथील रहिवासी संजय नारायण बाबर यांची शेती माणेगाव इथं आहे. संजय बाबर व नातेवाईक धनाजी प्रकाश काशीद राहणार सलगरे मोरगाव तालुका कवठे मंकाळ असं दोघेजण मिळून वाडेगाव येथून दुपारी MH 09 BN 0882 या दुचाकीवरून सांगोला कडलास मार्गे माणेगाव इथं शेतातील उडीद काढण्यासाठी निघाले होते. दुचाकी संजय बाबर चालवत होता, तर धनाजी काशीद हा त्याच्या पाठीमागे बसला होता. त्या दरम्यान त्यांची दुचाकी लोणविरे फाट्यानजीक आली असता दुपारी 1:30च्या सुमारास जतकडून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. या अपघातात धनाजी काशीद हा जागीच ठार झाला, तर संजय बाबर याच्या डोक्यास व पायाला गंभीर मार लागल्याने अपघातस्थळी पडला होता. अपघाताची माहिती मिळताच police head constable Bajrang Borate व पोलीस नाईक अंकुश नलवडे यांनी खासगी रुग्णवाहिका पाठवून गंभीर जखमी संजय बाबर यास उपचाराकरता खासगी रुग्णवाहिकेतून सांगोला येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. याबाबत सांगोला ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पूजा साळे यांनी पोलिसात खबर दिली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.